हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता वाजलेत बरोबर पाच. आज आहे दीप अमावस्या, तर आता मी दिव्याचं पूजा वगैरे करणार आहे. आणि आता एका साईडला मी स्वयंपाक वगैरे पण तयारी करणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, स्टे ट्यून.
एका बाजूला चहा ठेवला आणि दुसऱ्या बाजूला स्वयंपाकाची तयारी चालू केली. स्वयंपाकामध्ये मी खूप कन्फ्यूज होते की मी आज काय बनवू, पण मी आता तर म्हटलं आधी वरण भात तर लावून घेऊया. त्यासाठी मी आधी डाळ लावून घेतली आणि म्हटलं पुढचं पुढं बघूया, जसं जे वाटेल ते करता येईल असा विचार केला होता मी. आणि एका साईडला लगेच डाळ स्वच्छ धुवून लावून घेतली कुकरला. आणि आता दोन्ही दोन्ही ह्याच्यावर दोन प्रकारचे चहा ठेवलेत करायला. ते सगळं झाल्यानंतर मग मी सगळे दिवे जे आहेत आमच्या घरातले समई दिवे ते स्वच्छ असे धुवून घेतले, पितांबरीने घासून स्वच्छ करून घेतलं त्यांना. आणि आता मी दिवे दीपामावस्याचे जे काही पूजन करायचं आहे आता मी त्याची तयारी करणार आहे.
तर आता <clears throat> सगळं धुवून घेतलं मी स्वच्छ, पितांबरीने घासून घेतल्या समया, दिवे वगैरे जेवढं काय होतं माझ्याकडे ते. आणि आता आपण यांची पूजा करूया. तर मी तर हे फर्स्ट टाईम करणार आहे, सो काय एवढं आयडिया नाही आहे कशी करतात काय वगैरे, पण व्हिडिओज वगैरे बघितले त्याप्रमाणे मी करणार आहे. So stay tune.
सध्या आता ओट्यावर थोडा पसारा आहे, सो मी काय करते, तरी पसारा आवरून घेते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. म्हणजे जरा मोकळं मोकळं पण वाटेल आणि चांगलं पण वाटेल. Stay tuned.
ओटा वगैरे सगळं आवरून घेतलं. मग आता मी एका साईडला इथे वरण फोडणी टाकते आहे आणि आता स्वयंपाकामध्ये काय करायचं ते पण ठरवलं, नक्की काय करावं आज, भाजी भाकरी काय. भाकरी तर असतातच, वरण फोडणी टाकून घेतलं. एका साईडला मी आता भाताची तयारी करते आणि आई त्या साईडला मेथीची भाजी धुवून देत आहेत मला. मग असं आम्ही दोघ दोघी मिळून स्वयंपाक करतो. त्या मला प्रत्येक गोष्ट म्हणजे मदत करतात कामात, भाजी निवडून देण्यापासून ते भाकरी करण्यापर्यंत. आणि असं सगळं आमचं रोजचं रुटीन असतं.
सांगा आई, तुम्ही काय काय टाकले खरड्यामध्ये?
आधी मिरच्या टाकल्या, बिना तेलाच्या थोड्याशा भाजून घेतल्या, मग लसूण टाकला, भरपूर लसूण टाकला चव लागण्यासाठी. मग दोन टोमॅटो बारके बारके कापून टाकले, ते पण चांगले फ्राय करून घेतले. थोडं मीठ टाकलं आता चवीसारखं. आणि मग आता ते जरा दहा मिनटं झाकून ठेवते आणि परत दहा मिनटं झाले की ते चांगले खरडा आहे.
भारी भारी.
सगळ्यांचं मस्त असं जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर मग मी आता मस्त भांडी वगैरे घासून घेतली आणि मला वाटतं सगळ्या सगळ्या स्त्रियांचं सगळ्यात आवडतं काम हेच असेल, ओटा धुणं. आणि मला तर हे खूप आवडतं. ओटा धुतल्याशिवाय दिवस माझा पूर्णच होत नाही आणि भारी पण वाटतं नंतर सगळं क्लीन क्लीन बघायला पण, आपल्याला पण बघायला छान वाटतं.
आता मी मस्त अशी फ्रेश पण झाले. सगळं झाल्यानंतर खूप जास्त घाम येतो, त्याच्यामुळे तोंड धुवून मस्त असं ॲलोवेरा जेल लावून लिप बाम लावून घेतलेला आहे आणि आता मी झाली आहे झोपण्यासाठी तयार.
सो मंडळी, आता सगळी कामं झालेत, सगळं आवरले, मी फ्रेश झाले. आता मी नाईटचं स्किन केअर पण केलं आहे आणि आता मी चालली आहे झोपायला. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का ते. Thank you.